राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथे 5 फेब्रुवारी रोजी कापड दुकानामध्ये सुमारे 1 लाख रुपये किमतीचे कपडे चोरी करणाऱ्या शरद गागरे या भामट्याला गावकऱ्यांनी पकडून राहुरी पोलिसांच्या स्वाधीन केलाय. पोलिसांनी त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला गजाआड केलाय. राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथे 5 फेब्रुवारी रोजी कापड दुकानामध्ये सुमारे 1 लाख रुपये किमतीचे कपडे चोरी करणाऱ्या शरद गागरे या भामट्याला गावकऱ्यांनी पकडून राहुरी पोलिसांच्या स्वाधीन केलाय. शरद तबाजी गागरे राहणार ताहाराबाद या भामट्यानं 5 फेब्रुवारी रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास ताहाराबाद बसस्थानक परिसरामध्ये असलेल्या फॅशन साडी सेंटर या दुकानाची खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला. यावेळी शरद गागरे या भामट्यानं शर्ट, पॅन्ट, लहान मुलांचे कपडे, 6 वार आणि 9 वार साड्या असं एकूण 90,000 रुपयांचे कपडे चोरून पोबारा केला होता. कापड दुकानाचे मालक प्रवीण जगताप यांना सकाळी 7 वाजता दुकानाची खिडकी तोडल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आनंदा जगताप यांनी दुकान उघडून पाहिलं असता त्यांना दुकानामधील सामान आणि कपडे अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यांनी ताबडतोब दुकानामधील CCTV कॅमेरे तपासले. यावेळी त्यांना चोरीची सर्व घटना आणि चोर कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याचं दिसून आलंय. चोर हा परिसरामधीलच असल्यामुळे त्यांनी ओळखलं. यावेळी त्यांनी शरद उदावंत, नारायण शरद किणकर, कैलास गव्हाणे, गंगाराम विधाते यांना बरोबर घेऊन सदर चोरी करणारा भामटा शरद गागरे याचा शोध घेऊन त्याला पकडला आहे आणि राहुरी पोलिसांच्या स्वाधीन केलं. या घटनेबाबत प्रवीण आनंदा जगताप यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश शिरसाट हे पुढील तपास करत आहेत.
प्रवीण जगताप आहे. माझं ताराबादमध्ये फॅशन साडी सेंटर नावाचं कापड दुकान आहे. त्याच्यामध्ये मी सकाळी गेल्यानंतर बघितलं की CCTV गेल्यानंतर उघडलं, बघितलं की मला फोन आला गावामधून की दुकानची खिडकी उघडलेली आहे आणि त्याच्यामध्ये तिथं चोरी झालेली आहे. त्यानंतर मी शटर उघडलं, फोन केल्यानंतर आलो, शटर उघडलं, दुकानमध्ये बघितलं तर सगळे कपडे वगैरे असं दुकानचा माल होता तो अस्तव्यस्त पडलेला होता. मग कमीत कमी 90,000 ते 1 लाखापर्यंतचा माझा माल चोरांनी पळून नेला. त्याच्यात CCTV फुटेजमध्ये मी चेक केल्यानंतर एक आरोपी म्हणजे शेजारीच राहणारा एक आरोपी दिसला मला. त्यांनी खिडकी तोडून आतमध्ये गेलता आणि CCTV कॅमेऱ्याच्या समोर तो आरोपी दिसला. त्यानंतर मग मी बाकीच्या मित्रांना, बाकीच्या जे गावातले प्रतिष्ठित व्यक्ती होते त्यांनी सांगितलं की असा असा व्यक्ती आहे, तो धरल्यानंतर आम्ही तो पोलीस स्टेशनला आणला. तरी या गोष्टीवर पोलिसांनी कठोर कारवाई करून जो माझा माल गेलेला आहे तो मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.
आहे, परंतु कुठेतरी आज मोलमजुरी करून आपल्या पोराला शिकवतात. आज सुशिक्षित बेरोजगार झाले, त्यांना कुठं कामधंदा नाही. म्हणून असं आज आमचं एक गरीब कुटुंब, जगताप कुटुंब यांनी बँकेचे काही पाहुण्या रावळ्यांकडून उसने पैसे घेऊन एक स्वतःचा उपजीविका करण्यासाठी कापड दुकान व्यवसाय चालू केलाय, फोटो स्टुडिओ चालू केलाय. आणि आम्हाला तर माहिती नव्हतं, परंतु काल म्हणजे आज सकाळी कळलं का गावात अशी घटना घडली आणि जवळजवळ 80-90 हजार रुपयाचा माल गेला. आजही डोंगराळसारख्या ठिकाणी बाजरीचं उत्पन्न नाही, ज्वारीचं उत्पन्न नाही. आज लक्ष्मी कशाला म्हणतात, तर खिशातल्या पैशाला नसून ती दावणीच्या जनावराला लक्ष्मी म्हणतात. आज ती जनावरची म्हणजे लक्ष्मी सुद्धा राहिलेली नाही. इतका भाग आमचा एकदम गरिबी आहे आणि अशा हलाखीत परिस्थितीत जगताप कुटुंबांनी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी दुकान चालवलं. आणि अशा ठिकाणी आज आम्हाला एक वाईट वाटतं का संत महिपती महाराजांची ती पवित्र पावनभूमी आहे. दर महिने लोक पायीवारी येतात, पाऊली चालत ती महिपती महाराजांची वाट, पण तिथं आता ती वाट चोराची वाट झालेली आहे. खरी परिस्थिती पाहिली गेली तर आज त्या ठिकाणी लोकांना कोणाच्या मोटरी जात्यात, केबली जात्यात, परत गाड्या अडवण्याचं काम होतं, मोटरसायकली जात्यात. आणि ह्या गोष्टीला पायबंद जर नाही घातला तर भविष्यात चांगल्या माणसाला सुद्धा राहणं मुश्किल होईल. आणि ही एक विशिष्ट लोकाई वर्ग आणि या लोकांनी एक टोळी तयार केलेली आणि हे लोक येऊन चांगल्याला धरतात. त्यामुळे सर्वसामान्य माणसं का बाहेर आज यायला कोणी तयार नाहीये. परंतु आत्ताच आमचे मित्र गंगाधर विधाते यांनी सांगितलं, शिरसाट साहेबांसारखे कर्तव्यदक्ष अधिकारी आहे, त्यांनी पण सांगितलं तुम्ही आम्ही मिळून सहकार्य करून या जे का अपप्रवृत्तीचे लोक आहे, गुंड प्रवृत्तीचे लोक आहे, यांना आपण पायबंद घातला पाहिजे. तरी सर्व नागरिकांना एक विनंती करतो, यापुढे कोणाला काही म्हणजे धमकी वाजा काही फोन आले, कोणी दमदाटी करीत असन तर आपण पोलीस स्टेशन संपर्क साधला पाहिजे. गावात अनोळखी व्यक्ती असन, ती जर कधी राहत असन, तिच्याविषयी काही संशय आला तर आपण लगेच खात्याशी संपर्क साधून त्या माणसाला त्या पोलिसांच्या ताब्यात देऊन ती चौकशी केली पाहिजे. त्याच्यामुळे मी सर्व ग्रामस्थांना, आमच्या आलेले आज जवळजवळ 150-200 लोक आहे, त्यांना सर्वांना एक विनंती केली आणि हे सर्व लोक या ठिकाणी आलेत. साहेबांना आम्ही सांगितलं, साहेब कुठल्याही परिस्थितीत जर तुम्हाला काही सहकार्य आमच्याकडून लागत असन किंवा सर्व आम्ही सहकार्य करायला तयार आहे, परंतु यापुढं आपण सर्व तुम्ही आम्ही मिळून या लोकांचा बंदोबस्त केला पाहिजे. ताहाराबाद हे गाव पोलीस स्टेशन पासून 16 किलोमीटर, 17 किलो, 18 किलोमीटर अंतर होत आहे. 9च्या पुढे रस्ते बंद होतात. तरी सर्व पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो का आठवड्यातून एकदा का होईना पण आपण रात्री गस्त म्हणून एखादी गाडी आली तर बरं होईल, एवढीच या ठिकाणी.
आज भारत देश स्वतंत्र होऊन 70 वर्षे झाली. दिवसेंदिवस गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. राहुरी तालुक्यामधले हे ताहाराबाद गाव, या ठिकाणचा एक प्रवीण जगताप नावाचा सुशिक्षित बेरोजगार यांनी बँकेकडून कर्ज व्यवस्था स्थापन करून एक कापड दुकान केलं आहे, तयार केलं. आणि या कापड दुकानामध्ये ह्या ताराबादमध्ये सगळ्या चोरांचा सरसराट झालेला आहे, एक बालेकिल्ला झाल्यासारखा झालेला आहे. म्हणून मी या ठिकाणी राहुरी पोलीस स्टेशनचे माननीय कर्तव्याध्यक्ष PI साहेबांना एक विनंती करीन, साहेब का या तपासा कामामध्ये जे आरोप चाललेले आहे, PI साहेब हे तपास पूर्णपणे सतीश शिरसाट या PSI कडे दिले पाहिजे.
या ताराबादमध्ये एक चोरांचा सुळसुळाट झाल्यासारखा प्रकार झालेला आहे. गाव एक श्री संत महिपती महाराजांचं गाव आहे का जेणेकरून 70 वर्षामध्ये ह्या गावाला कुठे एक गालबोट लागलेले नाही. आणि ह्या आरोप याच्या तपासामध्ये जे गुन्हेगारांचं प्रमाण घडून राहिलेलं आहे, गावातले 20 गुन्हेगार, गाव तसं 3200 लोकांच्या वस्तीचं गाव आहे, त्या ठिकाणचे हे 20 गुन्हेगार आहेत. मी तर त्या ठिकाणी तपासी अंमलदारांना या ठिकाणी जयवंत आपला सतीश शिरसाट साहेबांना याच्यातला तपास द्या, कारण हे निर्भीडपणाने काम करणारे अधिकारी आहेत. या ठिकाणी कुठल्याही कार्यकर्त्याचा
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.